हंचिनाळ येथे गौतम बुद्ध आणि डॉ.आंबेडकर यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम संपन्न. मानवी जीवन सुखमय होण्यासाठी आणि जीवनामध्ये शांतता लाभण्यासाठी महापुरुषांची शिकवण खूप महत्त्वपूर्ण आहे. तथागत गौतम बुद्धांनी संपूर्ण विश्वाला शांततेचा संदेश देऊन मानवी जीवनाला महत्त्वपूर्ण आकार देण्याचे कार्य केलेले आहे. यासाठी सर्वांनी गौतम बुद्धांचे विचार आत्मसात करणे गरजेचे आहे, असे मत चिक्कोडी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार कुमारी प्रियंका जारकीहोळी यांनी व्यक्त केले. त्या हंचिनाळ येथे तथागत गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. प्रारंभी हंचिनाळ गावातून प्रमुख मार्गावरून गौतम बुद्ध आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची रथामधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर भंतेजींच्या हस्ते समुदाय भवनमध्ये मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक मारुती कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉ. सदानंद कांबळे हे होते. पुढे बोलताना जारकीहोळी म्हणाल्या, गौतम बुद्ध हे शांततेचे प्रतीक आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांना आपले गुरु मानून शिक्षणाला महत्त्व दिले आणि भारतीय संविधान देऊन भारतीयांचे कल्याण केले असल्याचे सांगितले.
गौतम बुद्ध जी को उनका मूर्ति देकर हमें शांति का, पर उसमें उनके जीवन में शांति नहीं थी, मन की शांति नहीं थी। तो उन्होंने हर जगह उन्हें जाके शांति ढूंढने की कोशिश की और फिर वो भारत को आए। भारत में भी कई जगह पर घूमे, कहीं नहीं मिला। फिर उन्होंने गौतम बुद्ध जी के पास गए। तब उस विदेश आदमी ने पूछा, गौतम जी, गौतम बुद्ध जी, हमारे पास सब कुछ है पर मन की शांति नहीं है। तब गौतम बुद्ध जी बोलते हैं, आप जो मैं इंग्लिश में बोलती हूँ, I want peace, जो पीस ऑफ माइंड वो जो बोलते हैं। तो गौतम बुद्ध जी बोलते हैं, वो मैं शब्द जो आई है, मैं और जो वांट है, चाहिए, उसको निकालो, सिर्फ क्या रह जाता है? शांति, यानी कि पीस। तो हमेशा जो भी महान व्यक्ति है, जिन्होंने समाज के लिए कार्य किया है, सिर्फ उनका ही नाम जो इतिहास में लिखा जाता है। तो हम सब भी यहाँ पर भी युवा लोगों भी हैं।
यावेळी आमदार सौ. शशिकला जोल्ले म्हणाल्या, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे एक स्त्री मंत्री होऊ शकते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलित समाजाचे नसून संपूर्ण विश्वाचे नेते आहेत. त्यांचे विचार आत्मसात करणे गरजेचे असल्याचे सांगितले.
जगामध्ये भारताला एक महत्त्वाचं घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी. हे आपल्या भारताचे पुत्र, आपल्या भारत माताचे सुपुत्र. हे ऐकलं तरच आपल्याला एक अभिमान येतो, एक महत्त्व, त्यांचं एक महत्त्व कळतं. आणि खरोखरच त्यांनी ह्या घटनेच्या माध्यमातून आणि अनेक आपल्या दलित समाजामध्ये जे काही त्यांनी कष्ट झेललं आणि त्यातून बाहेर येऊन हे भारताचं घटना लिहिली. आणि हे आज माझ्यासारखी एक आमदार, मी देखील एक स्त्री आहे. एक स्त्री म्हटलं की चूल आणि मूल येतं. आणि ज्या वेळेला आपल्या देशामधल्या सगळ्यांना समानतेचा संदेश आपल्या घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांनी दिलं आणि माझ्यासारखी एक स्त्री तीनदा निपाणीची आमदार होती, दोनदा कर्नाटकाची मंत्री होती, तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं हे आम्ही कधीही विसरणार नाही आहे. त्यांचं जीवनचरित्र बघितलं तर ते जीवनचरित्र तुम्हाला सगळ्यांना माहीत असलेलं आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्या वेळेला दलित समाजाला कुठल्या परिस्थितीनं समाजामध्ये वागणूक देत होतं आणि त्यातून त्यांनी बाहेर येऊन लंडनमध्ये शिकून आज आणि परत भारतामध्ये येऊन इतका घटनेचे शिल्पकार असं त्यांनी जे आपलं नाव करून आपलं घटना लिहून हे आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये बाबासाहेब राहिले. आणि मी सांगू इच्छितो की हे फक्त दलित समाजाचे नाही आहेत, हे अख्ख्या आमच्या विश्वाचे आहेत, आमच्या भारत देशाचा पुण्य मानव आहे. हे आपण सगळ्यांनी देखील समजून घेणं गरजेचं आहे. बघा, त्यांनी बौद्ध आचरण होते, त्यांचे जे विचार होते त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून बाबासाहेबांनी देखील त्यांच्या जीवनमध्ये संघर्ष केला, जीवनामध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. आणि असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी तरी ह्या भागाचे एक आमदार म्हणून मी खरोखरच सौभाग्यवान समजतो, कारण तसे पुण्यपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी माझ्या निपाणीमध्ये येऊन आज 100 वर्ष झाली. आणि ह्या 100 वर्षाच्या एका निमित्तानं मी परवाच एक कार्यक्रम केलो होतो आणि तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो की निपाणी हे असं एक पवित्र भूमी झालं पाहिजे की ह्या भागातून महाराष्ट्रातून लोक आली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं येऊन 100 वर्ष झालं असं त्या लोकांनी तिथं एक तीर्थस्थळ निर्माण व्हायला पाहिजे. असं गव्हाणीच्या डोंगरावरती 10 एकर जमीन घेऊन 20 कोटी रुपये त्याला अनुदान आणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आज आम्ही तयार करायला लागलोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर ते फक्त स्मारक होणे, ते फक्त येऊन बघण्याचं जागा होणे, तिथं आमच्या भागातल्या दलित मुलांना शिक्षणासाठी लायब्ररी पाहिजे, तिथं विज्ञानासाठी विज्ञानाचं महत्त्व सांगणारं लायब्ररी पाहिजे. आणि आमची मुलं देखील पुढच्या काळामध्ये IAS, IPS मोठमोठे अधिकारी व्हावेत ह्या दृष्टिकोनातून आपल्या निपाणी तालुक्याच्या सर्व मुलांना तिथं लायब्ररी, ई लायब्ररी करण्याचा देखील त्याच्यामध्ये आपण प्रकल्प घेतलेला आहे. एवढंच नाही तर तिथं छोटे मोठे कार्यक्रम व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांचं जीवन चरित्र तिथं सांगितलं गेलं पाहिजे.
या कार्यक्रम प्रसंगी बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, प्राध्यापक सुरेश कांबळे, रयत नेते राजू पवार, RPI अध्यक्ष उत्तम कांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित भंतेजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांच्या शिकवण आणि कार्याचा आढावा उपस्थितांना सांगितला. यावेळी या कार्यक्रमास माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, युवा नेते उत्तम पाटील, RPI Kolhapur जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, माजी नगराध्यक्ष कागल प्रकाश गाडेकर, माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, पंकज पाटील, राजेश कदम, रोहन साळवे यांच्यासह हंचिनाळ गावातील दलित बांधव, महिला, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्री भीमगीतांचा भीम शासन प्रबोधनात्मक गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला.